मुरबाड तालुक्यातील टेंभरे गावच्या हद्दीत गावाबाहेर ये जा करण्यासाठी असलेल्या मुरबाड नदीवरील एकमेव रहदारीचा पूल अत्यंत धोकादायक अवस्थेत असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे मोठ्या दुर्घटनेचा धोका निर्माण झालाय. सुमारे चाळीस वर्षांपूर्वी बांधण्यात आलेला हा पूल पूर्णतः कमकुवत झाला असून त्याचे पिलर जुन्या दगडी बनावटीचे व झिजलेले असल्याचं ग्रामस्थ सांगतायत. अलीकडेच ठुणे या ठिकाणी पूल कोसळल्याची घटना घडून यातून प्रशासनानं कोणताही धडा घेतला नाही. येथे त्याच प्रकारची पुनरावृत्ती होण्याची वाट प्रशासन पाहत आहे का, असा सवाल उपस्थित केला जातोय. हा पूल कोसळल्यास संपूर्ण गावचा तालुक्याशी संपर्क तुटणार असून रुग्णवाहिका, शाळकरी विद्यार्थी, शेतकरी, चाकरमानी, दैनंदिन गरजा भागवणाऱ्या नागरिकांचे हाल होणार आहेत. त्यातच गावात रुग्ण, गरोदर महिला, अपंग तसेच वृद्ध संख्या अधिक आहे. त्यामुळे एखादी अनपेक्षित घटना घडल्यास होणाऱ्या परिणामांची कल्पना न केलेलीच बरी अशी प्रतिक्रिया उमटत आहे. ग्रामस्थांनी अनेक वेळा मागणी करून देखील याबाबत काही वृत्तपत्रांमध्ये बातम्या छापून आल्या असतानाही अद्याप ठोस उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत. दुर्घटना घडल्यानंतर पाहणी पंचनामे आणि आश्वासनांचे सोवळे कशाला, तात्काळ नवीन पुलाच्या उभारणीचा निर्णय घ्यावा अशी संतप्त मागणी ग्रामस्थ करतायत. सदर पुलाची अद्याप संरचनात्मक तपासणी देखील झाली नसल्याचं सांगण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर बांधकाम विभाग, संबंधित प्रशासन तात्काळ घटनास्थळी पाहणी करून पूल बंद करणे, पर्यायी सुरक्षित व्यवस्था उभारणे आणि रात्रीसाठी प्रकाश व्यवस्थेची तजवीज असलेल्या नव्या भक्कम पुलाच्या कामाला तातडीनं मंजुरी देणार का, याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय. पुलाला अक्षरशः संरक्षण कठडे सुद्धा राहिले नाहीत. हा पूल इतका जीर्ण झालाय की यावरील संरक्षण कठडे सुद्धा अक्षरशः शिल्लक राहिले नाही. या पुलावरून वाहन नेताना जणू तारेवरची कसरत करत असल्याचा धोकादायक अनुभव येत असल्याचं चालक प्रवासी सांगतायत. तीव्र उतार शिवाय जागेवरच वळण यामुळे जीव मुठीत घेऊन चालकाला आपलं वाहन पुलाच्या पलीकडे न्यावं लागतं. लवकरच या पुलाची नव्यानं उभारणी होणं गरजेचं आहे, अन्यथा एखादी अनपेक्षित हानी घडण्याची दाट संभावना स्पष्ट दिसून येते. रात्रीच्या वेळी परिस्थितीचा अधिकच धोका बनतो. अपुरी प्रकाश व्यवस्था, अरुंद पूल, संरक्षण कठड्यांचा अभाव यामुळे अंधारात प्रवास करताना वाहनचालक भयभीत अवस्थेत मार्गक्रमण करतात. एखादी दुर्घटना घडल्यास तातडीची मदत पोहोचणं कठीण ठरणार आहे. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, आज चोवीस तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.